सरकारमधील सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं खातं म्हणजे कृषी खातं. शेतकऱ्याचं जगणं, शेतीचं भविष्य, संकटावरचा तोडगा आणि सरकारची खरी परीक्षा हे याच खात्यामुळे ठरतं. पण महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून कृषी खात्याचं नशीबच असं आहे की ज्याच्याकडे हे खातं गेलं त्याला संकट आणि वाद गाठतच राहिले. आणि याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत की महाराष्ट्रातील कृषी मंत्रीपद शाप आहे का? चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. 2014 मध्ये युती सरकार आलं तेव्हा एकनाथ खडसे हे सगळ्यात वजनदार मंत्री होते. कृषी खात्याबरोबरच अनेक खात्याची जबाबदारी त्यांच्या गळ्यात होती. पण कृषी मंत्री झाल्यानंतर अवघ्या 4 महिन्यातच त्यांच्यावर गंभीर आरोप झाले आणि शेवटी खडसेंना मंत्रिपद सोडावं लागलं. त्यांच्यानंतर पांडुरंग फुंडकर यांच्याकडे कृषी खात्याची धुरा आली. यानंतर अगदी अलीकडच्या काळात दादा भुसे कृषी मंत्री झाले होते, पण त्यांचं नाव थेट ड्रग माफिया प्रकरणात आलं. पुण्यातील ससून हॉस्पिटलमधून ड्रग माफिया ललित पाटील फरार झाला आणि ललित पाटीलचा मातोश्रीवरचा फोटो व्हायरल झाला. या फोटोमुळे आरोप झाले की ललित पाटीलला मातोश्रीवर नेणारे दादा भुसेच होते आणि शिंदे गटातीलच ते मंत्री असल्यामुळे पोलिसांना गोंगारा देऊन ललित पाटील फरार झाला असा आरोप थेट ठाकरे गटाकडून करण्यात आला आणि त्यामुळे दादा भुसेही वादात आले होते जेव्हा ते कृषी मंत्री होते. यानंतर अब्दुल सत्तार कृषी मंत्री झाले आणि त्यांच्या नावानं तर तब्बल वादांच्या फाईलच्या फाईल उघडल्या गेल्या. गायरान जमीन विक्रीपासून ते टीईटी घोटाळा. त्यांच्या 2 मुली आणि मुलांवर आरोप झाले की त्यांनी परीक्षा न देता निकालात नावं काढलीत. यावर सत्तार म्हणाले, अब्दुल सत्तार नावाचे दुसरेही असू शकतात. हे उत्तर ऐकून लोक अजूनच बुचकळ्यात पडले. इतक्यावरच नाही बरं का, तर अब्दुल सत्तारांनी एका बैठकीत त्यावेळीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD म्हणजेच विशेष कार्यकारी अधिकारी यांना चक्क शिवीगाळी केली असं सांगितलं गेलं. तेव्हा सत्तार म्हणाले की आपण फक्त आपला मुद्दा ठेवला, शिवीगाळी केलीच नाही. एकदा तर शेतकऱ्यांवर ओला दुष्काळ पडलाय, नुकसान झालंय, सर्वे होत आहेत. अशा वेळी सत्तार बीड जिल्ह्यात पाहणी करताना एका जिल्हाधिकाऱ्याला चहा न घेतल्याबद्दल विचारलं, चहा नको मग दारू पिता का? आणि हे बोलणं नेमकं कॅमेऱ्यात कैद झालं आणि सोशल मीडियावर प्रचंड गाजलं आणि म्हणूनच सत्तार कृषी मंत्री असताना देखील चर्चेत राहिले. याशिवाय कृषी आयुक्त बदलून सत्तार यांनी आपले निकटवर्तीय सुनील चव्हाण यांना देखील कृषी आयुक्त केलं. सिल्लोड इथं कृषी महोत्सव आणि सांस्कृतिक महोत्सवात सरकारी यंत्रणेला अक्षरशः ओढलं गेलं. निधी कसा द्यायचा, टेंडर कोणाला द्यायचं यात विशेष काळजी घेतल्याचं अनेकांनी सांगितलं. आणि यानंतर मग कृषी मंत्रालयाची सूत्र बीडचे धनंजय मुंडे यांच्या हाती आली. पण त्यांच्या काळातही मोठा पीक विमा घोटाळा चर्चेत आला. खतं, औषधं, हार्वेस्टर खरेदी सगळ्यातच अनियमितता झाली असा आरोप विरोधकांनी केला. त्यातच धनंजय मुंडे यांच्यावर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या चौकशी दरम्यान त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याचं नाव आलं आणि शेवटी त्यांनाही कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला.
आणि आता माणिकराव कोकाटे पहिल्यांदाच मंत्रिपदाचा अनुभव घेणारे, पण सुरुवातीलाच त्यांनी शेतकऱ्यांसाठी ढेकळांचे पंचनामे करायचे का असं वादग्रस्त विधान केलं. विमा योजनेवर बोलताना भिकाऱ्यालाही एक रुपया कोणी देत नाही तितका आम्ही विमा देतोय असं विधान करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं. शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे पैसे साखरपुड्याने फिरण्यासाठी खर्च केले ते करतात असं विधानही शेतकऱ्यांच्या कुटुंबाला दुखावणारं ठरलं. आणि आता या सगळ्यावर कळस म्हणजे विधानभवनात कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, जो रोहित पवारांनी त्यांच्या एक्सवरून ट्विट केला होता. यावरून राजकीय वातावरण तापलं. सध्या या सगळ्यामुळे विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. पक्षातही महायुतीतही नाराजीचं वातावरण आहे आणि जाणकारांच्या मते कोकाटे यांचा राजीनामा लवकरच घेतला जाऊ शकतो. म्हणजे बघा, एकनाथ खडसेंपासून ते माणिकराव कोकाटेंपर्यंत कृषी मंत्रीपद जिथं जिथं गेलं वाद तिथे तिथे पोहोचतोच. म्हणजे हे योगायोग आहेत की स्वतःच उभं केलेलं एक संकट, आता हेच लोक ठरवतील. पण एक मात्र खरं, पद जिथं गेलं तिथं वाद गेला नाही असं होतच नाही. तुम्हाला काय वाटतं, खरंच महाराष्ट्राचं कृषी मंत्रीपद शापित आहे का की हे नेते संकट ओढावून घेतात? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आवर्जून कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.